धावण्याच्या स्पर्धेतील अतिशय कठीण समजली जाणारी कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतील डर्बन या शहरात 9 जून रोजी संपन्न झाली. या स्पर्धेसाठी देशभरातून हजारो स्पर्धकांसोबतच amravati जिल्ह्यातील 6 धावपटूंनी सलग 11 तास धावत 90 किलोमीटरचे अंतर पूर्ण केले. यात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रशिक्षक दिलीप पाटील यांच्यासह दीपमाला साळुंके बद्रे, पोलीस निरीक्षक अनिल कुरडकर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता मंगेश पाटील, पोलीस कर्मचारी राजेश कोचे, पोलीस निरीक्षक सतीश उमरे यांनी देशाचे नाव उज्ज्वल करत पदकही प्राप्त केले. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन आणि पीटर मिडसबर्ग या दोन शहरादरम्यान ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेतील 90 किलोमीटर अंतर पार करताना 6 टप्पे होते. हे सर्व 6 टप्पे ठराविक वेळेत स्पर्धकांना पूर्ण करावे लागतात. 90 किलोमीटर अंतर 12 तासात पूर्ण करणाऱ्यांनाच पदक दिले जाते. ही जगातील सर्वात कठीण व खडतर असणारी 90 किलोमीटरची ही कॉम्रेड मॅरेथॉन amravati येथील दिलीप पाटील यांनी 2024 सह तब्बल 8 वेळा पूर्ण केली आहे. संपूर्ण भारतातून 323 धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. यापैकी 6 धावपटू अमरावतीचे आहेत. 2023 लाही दिलीप पाटील, दीपमाला साळुंके आणि इतर 2 जण सहभागी झाले होते. परंतु यावर्षी पहिल्यांदाच amravati सारख्या लहान शहरांमधून कॉम्रेड मॅरेथॉनसाठी 6 जण सहभागी झाले आणि त्यांना विशेष पदकांनीही सन्मानित करण्यात आले.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
2011पासून कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये सहभागी होत आहे आणि आतापर्यंत मी 8 वेळा ही मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे. 2024ला माझी 9वी असेल आणि 2025ला 10 पूर्ण करण्याचा माझा एक मानस आहे. तर amravati रोड रनर्स हा जो एक मॅरेथॉन रनर्सचा ग्रुप आहे, हा जवळपास 2020ला आम्ही सुरू केला. कारण amravati हाफ मॅरेथॉन जी सुरू झाली यामध्ये शहरामधून मॅरेथॉन रनर्स भेटावे हा यामागचा उद्देश होता की एक प्रॉपर सिस्टमॅटिक ट्रेनिंग जर लोकांना मिळालं तरच अमरावतीतून मॅरेथॉन रनर तयार होतील. त्या उद्देशाने हा ग्रुप स्थापन करून त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व जो कोणी असेल त्याला मॅरेथॉनचं ट्रेनिंग देण्यात येतं आणि याबद्दल कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येत नाही. ज्याची इच्छा असेल तो या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतो. आणि आतापर्यंत या ग्रुपच्या माध्यमातून जवळपास 100च्या वर लोकांनी वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही सातारा हाफ मॅरेथॉनला 80 लोकं गेलो होतो. टाटा मुंबई फुल मॅरेथॉनला 23 लोकं होतो. <clears throat> तर हा नंबर हळूहळू असा वाढतो आहे. त्याला कारण असं आहे की <clears throat> training, discipline आणि सिस्टमॅटिक ट्रेनिंग देण्यात येतं. त्याशिवाय ट्रेनिंगसोबतच न्यूट्रिशन काय, म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये काय काय गोष्टी, फूड्स यामध्ये काय चेंजेस करावे लागतात, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करावे लागतात, ह्या सर्व गोष्टीचं त्यांना प्रशिक्षण देण्यात येतं. आता मी जवळपास <clears throat> 20 वर्षापासून मॅरेथॉनमध्ये आहे.
ADHYAYAN SAMACHAR live, amravati.